मित्रांनो नमस्कार, मी अमित बागडे. लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींनो, तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. सप्टेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आजपासून तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हा हप्ता 13 ऑक्टोबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हळूहळू हा हप्ता जमा होईल. तुम्हाला हा हप्ता आला नसेल तर घाबरू नका. पुढील 3 दिवसाच्या आत हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. 1500 रुपये हा सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी हा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. मित्रांनो, बऱ्याच लाडक्या बहिणींचे प्रश्न आहेत की आमची eKYC झाली नाही तर आम्हाला हा हप्ता जमा होईल का? तर मित्रांनो, तुमची eKYC झालेली नसेल तरीही काही प्रॉब्लेम नाही. हा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, परंतु ही eKYC तुम्हाला बंधनकारक आहे, अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. ही eKYC पुढील 2 महिन्याच्या आतमध्ये करणे बंधनकारक आहे. महिलांची eKYC झाली किंवा नाही तरी सप्टेंबर महिन्याचा हप्ता सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा होईल. तुम्ही सुद्धा ही KYC केली नसेल तर 2 महिन्याच्या आतमध्ये ही KYC करून घ्या. ही eKYC कशी करायची याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. याद्वारे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ही eKYC करू शकता. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.